आम्हाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणणाऱ्या रस्त्यावरून बुलेट चालवण्याचं स्वातंत्र्य म्हणजे संगमनेर. सहकार, पाणी आणि चांगल्या सुविधांनी शेती फुलवण्याचे स्वातंत्र्य म्हणजे संगमनेर. माझ्या कुटुंबाला आनंदी आयुष्य, सुरक्षित भविष्य देणारे स्वातंत्र्य म्हणजे संगमनेर. सर्व जाती धर्मांना आपल्या परंपरा जपत प्रेमानं एकत्र राहण्याचं स्वातंत्र्य म्हणजे संगमनेर. शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारांवर जगण्याचं स्वातंत्र्य म्हणजे संगमनेर. मुंबई पुण्याच्या तोडीचं आधुनिक शिक्षण याच मातीत घेण्याचे स्वातंत्र्य म्हणजे संगमनेर. असंख्य मुलींना निर्भयपणे चालण्याचे स्वातंत्र्य म्हणजे संगमनेर. कोणत्याही दहशतीशिवाय मुक्तपणे व्यापार करण्याचे स्वातंत्र्य म्हणजे संगमनेर. प्रशस्त ST स्टँडवरून लाल परीत सुखाने बसण्याचे स्वातंत्र्य म्हणजे संगमनेर. शेतीपूरक उद्योग व्यवसायांच्या माध्यमातून आर्थिक आणि कौटुंबिक प्रगती साधण्याचं स्वातंत्र्य म्हणजे संगमनेर. पंढरीच्या विठुरायाला अभिप्रेत असलेले स्वातंत्र्य म्हणजे संगमनेर. समाधानानं आयुष्याची संध्याकाळ फुलवणारे, मनाला सुकून देणारे स्वातंत्र्य म्हणजे संगमनेर. सहकार, समता, बंधुता आणि स्वातंत्र्य म्हणजे संगमनेर. तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.